HN Marathi news, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी HN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.
श्री छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्थेकडून नवदुर्गा सन्मान सोहळा संपन्न. सामाजिक संस्था म्हणजे या संस्था सामाजिक जीवन व्यवस्थित चालवण्यासाठी सतत कार्यरत असतात. शैक्षणिक, सांस्कृतिक, आरोग्याच्या बाबतीत या संस्था सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून सदैव आपले योगदान देत असतात. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आदर्श शासनकर्ता, उत्कृष्ट योद्धा व सहिष्णू राजा म्हणून महाराष्ट्राच्या इतिहासात आपला ठसा उमटवला आहे. मराठी साम्राज्याचे संस्थापक पराक्रमी श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारधारेवर मार्गक्रमण करून आज सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून विविध समाजाभिमुख उपक्रम, समाजाला मदतीचा हात देणारी ही संस्था श्री छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्था महाराष्ट्र ही संस्था वर्षभर अनेक उपक्रम राबवत असते. आपत्कालीन व्यवस्थापन, आरोग्य, शैक्षणिक, कला, क्रीडा क्षेत्रात समाजासाठी एक दुवा बनून सदैव कार्यरत आहे. अशा या संस्थेकडून रविवार दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी कोपरोली येथे आपल्या कर्तृत्ववान कार्यशैलीतून सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, वैद्यकीय, पत्रकारिता अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या महिलांचा नवदुर्गा सन्मान सोहळा अतिशय उत्साहात पार पडला. श्री छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्था महाराष्ट्र या संस्थेकडून नवदुर्गा सन्मान सोहळा संपन्न होण्यासाठी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुप्रिया मुंबईकर, प्रमुख पाहुणे सुधीर मुंबईकर, सुविधा म्हात्रे, सभापती माजी पंचायत समिती, निर्मला घरत गट शिक्षणाधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते. पाहुण्यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुंदर सुरुवात झाली. संस्थेचे कार्याध्यक्ष विठ्ठल ममताबादे यांनी प्रास्ताविक केले व त्यानंतर सत्कारमूर्ती सौ समिधा निलेश म्हात्रे सामाजिक क्षेत्र, सौ डॉक्टर जागृती संतोष म्हात्रे वैद्यकीय क्षेत्र, सौ तृप्ती घनश्याम भोईर पत्रकारिता, सौ हेमांगी नरेश म्हात्रे कृषी क्षेत्र, सौ निर्मला नरेश म्हात्रे आशा वर्कर, सौ हर्षाताई लीलाधर ठाकूर स्वच्छता कर्मचारी, माधवी जगन्नाथ पाटील न्याय क्षेत्र, सौ निर्मला मच्छिंद्र घरत प्रभारी गटशिक्षणाधिकारी, सौ अपर्णा अंकित म्हात्रे पोलीस प्रशासन यांना शाल, पुष्पगुच्छ, सन्मानपत्र, सन्मानचिन्ह व साडी देऊन सन्मानित करण्यात आले. त्याचप्रमाणे आपल्या कार्याचा ठसा उमटवणाऱ्या मान्यवरांचाही येथे यथोचित सत्कार करण्यात आला. कार्यक्रम छोटेखानी पण सुंदररित्या संपन्न होण्यासाठी श्री सुदेश पाटील अध्यक्ष, श्री हनुमान पवार उपाध्यक्ष, श्री विठ्ठल ममताबादे कार्याध्यक्ष, श्री प्रेम म्हात्रे सचिव, श्री सुधीर मुंबईकर सल्लागार तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी यांचे योगदान फार मोलाचे आहे. कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन नवनाथ म्हात्रे या कोपरुली यांनी केले.
HN news मराठीसाठी तृप्ती भोईर, उरण.
आज मी त्यांना मनापासून धन्यवाद देते. इथे ज्या नवदुर्गा आलेल्या आहेत, आताच त्यांनी जेव्हा आपलं प्रास्ताविक केलं त्याच्यामध्ये सांगितलं की प्रत्येक क्षेत्रातली इथं नवदुर्गा आहे आणि समाजामध्ये जेव्हा कोणत्याही प्रकारचा उन्माद मांडतो किंवा एखादा कठीण प्रसंग येतो तेव्हा समाजातली जेव्हा स्त्री जागृत होते किंवा स्त्री जेव्हा पुढे येते तेव्हा नक्कीच तिथे न्याय मिळत असतो. आज आपण पाहिलं तर प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषाच्या बरोबरीने स्त्री ही आहे, कारण त्याचे सर्वस्वी मी पहिल्यांदा जो मान देईल तो म्हणजे सावित्रीबाई फुले. ह्यांनी जर आपल्या स्त्री शिक्षणाची सुरुवात केली नसती तर आज आपण इथे दिसलो नसतो. म्हणून प्रथम मी त्यांना वंदन करते. आपण सरांनी मला परवा निमंत्रण दिलं की मॅडम आमचा असं असं दरवर्षी कार्यक्रम होत असतो, मी ह्या वर्षी आलेली आहे. खरंच सर मला
HN Marathi news राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी HN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.